Hi guys, good night. आज आमचा वाढदिवस आहे लग्नाचा. आज आहे 21 वर्ष आमचे पूर्ण झालेले आहे लग्नाला. आमचं मॅरेज 21/4/2003ला झालेलं आहे. माझी वाईफ मिनाक्षी आबासाहेब वाबळे एकदम नटून थटून बसलेली आहे. डोकं डोकं नको हालू, इकडं बघ. एकदम खुश आहे ती. खुश झाल्यामुळे तिनं एकदम तिला काय करावं नाही करावं असं वाटलंय. इकडे बघा, हा आमचा लग्नाचा केक. 2004चं लग्न, आता 21 वर्षाचं, 21 वर्ष झालेलं आहे. 2024चा केक हा आहे 21/4चा आणि एकदम रेड कलरचा केक आहे. हा माझ्या बायकोच्या पसंतीचा केक आहे. एकदम स्माईल दिलेली आहे तिनं. हा म्हणते की नाही म्हणते ते बी काही कळेना. बरं बघ थोडं. हा बघितलेलं आहे आता एकदम खुशीमध्ये. आणि तिला आवडता आणलेला म्हैसूर पाक, पाचच म्हैसूर पाक तिला द्यायचे, ती भरपूर खाईन तेवढ्यात. ठीक आहे, हरकत. ह्या मीरा योगेश वाबळे हिची सख्खी मैत्रीण आहे आणि एकुलती एकच मैत्रीण आहे. एकदम फ्रेश आहे. आमच्या वाढदिवसाला आलेलं आहे, नटून थुटून बसलेले आहे. आता केक कडे आम्ही आता केक कापतोय. थोड्याच वेळात बघू कसा वाढदिवस साजरा करतो. त्या मैत्रिणीनं तिचं चांगल्या प्रकारे औक्षण केलं, नाकात नथ आहे साजरी आणि आम्ही वादा केलेला आहे का पुढच्या बनवणार आहे. आहे म्हैसूर पाक मी माझ्या हाताने माझ्या वाईफला घालतोय आणि चांगले दात आहे बरं तिचे अजून पण. हा आमचा मुलगा प्रसाद आबासाहेब वाबळे एकदम हुशार आहे. त्यानं औक्षण केलेलं आहे एकदम, कारण त्याला म्हैसूर पाक खायचा आहे.
एक मिनिट.
आम्ही केक कापतोय, सेलिब्रेशन करतोय आमचं ॲनिव्हर्सरीचं. Happy anniversary to you Meenakshi Wable and Meenakshi Abasaheb both to. हा, आणि हा केक मी आता प्रथम माझ्या मिसेसला खाऊ घालतोय. हा, याच्यातच खाऊ घालतोय बघ. बघ. आता हा परत बुडवत नाही, दुसरा आण.
दुसरं काय?
अशा प्रकारे केक खाल्लेला आहे ॲनिव्हर्सरीला आहे. 2024ला मी स्पेशल आणलेला आहे आणि मी तिला खाऊ घालतो. नाजूक साजूक नथ बी तिनं घातलेली आहे. चल, अशा प्रकारचं केकचं वाटप झालेलं आहे. केकचं वाटप केलेलं आहे आणि एकदम खुशीने 2024चा आमची ॲनिव्हर्सरी साजरी झालेली आहे.
तुला नाही खायचं.